नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया Swara Supriya किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे मोड आलेल्या मुगाचे पराठे. खूप चविष्ट आणि पौष्टिक आहेत. लहान मुलांना टिफिनसाठी किंवा जे डाएट करतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असे आहेत. चला तर आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे छान मोड आलेले मूग घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे स्वच्छ धुवून कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची अशी घेतलेली आहे. नंतर उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला हवे तसे आपण जास्त घेऊ शकतो. मी इथे तीन घेतलेले आहेत. नंतर लसूण घेतलेला आहे, चार पाकळ्या लसणाच्या. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहे. त्यामध्ये मी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, पुदिना, चार लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये मी ॲड करून घेते आणि हे सर्व थोडंसं अर्धा चमचा संधव मीठ घालते. नंतर हे सर्व मिश्रण मी मिक्सरवरती बारीक करून घेते. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त तिखट मीठ ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. मी टिफिनसाठी देणार आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची कमी वापरलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, जाडसर असं हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर हे उकडलेले बटाटे मी साल काढून घेते आणि नंतर हे बटाटे मी हातानेच कुस्करून घेते. बटाटे आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. आपण डाएटसाठी हे करत असाल तर एक वापरला किंवा कमी वापरला तरी चालेल. ह्याच्यामध्ये आपण गाजर, बीट पण ॲड करू शकतो. मी हे बटाटे कुस्करून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, नंतर ओवा, तीळ, जवस, जिरे ह्याची मी एकदम भरडच करून ठेवलेली आहे, ती मी पराठ्यामध्ये वापरते. इथे मी एक चमचा भरड वापरलेली आहे, ह्याच्यामुळे खूप छान पराठ्याला चव येते. त्यानंतर मी ते मोड आलेले मुगाचं मिश्रण त्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेते आणि एकजीव करून घेते. आपण ह्याच्यामध्ये तांबडी पूड पण वापरू शकतो. आता मी एका परातीमध्ये हे मिश्रण घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा ॲड करते. नंतर ह्याच्यामध्ये आपण तीळही घालू शकतो. ह्याच्यामध्ये मी गव्हाचे पीठ घालून मिक्स करून मळून घेते. गव्हाच्या पिठामध्ये डाळ, थोडीशी डाळ, नंतर सोयाबीन हे ॲड करून मी दळून आणलेलं आहे. ते मी ह्याच्यामध्ये पीठ मिक्स करून छान असा गोळा बनवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर आपल्याला ह्या गोळ्याला तेल लावून छान असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे असे छोटे छोटे गोळे करून आपण चपातीप्रमाणे हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, असे मध्यम आकाराचे मी पराठे लाटून घेतलेले आहेत. तव्याला छान तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूनी छान खमंग असे हे पराठे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. छान असे दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतल्यानंतर आपण ह्याला वरती चीज घालूनही देऊ शकतो किंवा छान बटाट्याची भाजी किंवा इतर सॉस काहीही ह्याच्यासोबत छान असे सुंदर चविष्ट लागते. तुम्ही हे पराठे नक्की करून पहा आणि हे हेल्दीही आहेत. मोड आलेले मूग आपण ह्याच्यामध्ये वापरल्यामुळे हे खूप हेल्दी आहेत. लहान मुलांना त्यानिमित्ताने मोड आलेले मूग किंवा इतरही जिन्नस पोटात जातात, त्यामुळे हा प्रकार तुम्ही नक्की करून पहा. चला मी इतरही पराठे लाटून घेते. ह्या पद्धतीने मी इतर पराठे लाटून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. छान चविष्ट होतात हे. टिफिनसाठी हा छान उत्तम पर्याय आहे लहान मुलांना आणि आपल्यालाही देखील हेल्दीसाठी छान उत्तम पर्याय आहे. तुम्ही हे पराठे नक्की करून पहा. त्यासोबत मी कढीपत्त्याची चटणी, सॉस दिलेला आहे. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक,
सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.